हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. रात्री आठ वाजून दोन मिनिटांनंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. उद्या पहाटे पाच वाजून एक मिनिटानंतर वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून दोन मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र तुला राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा सात वाजून तीन मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे भानुवासरे स्वाती नक्षत्रे व्यतिपात योगे गरज करणयुक्तायाम चतुर्दशी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारशी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा सहारा घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, सोळा, वीस, तेवीस आणि चोवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक तेरा, चौदा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चौदा आणि चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चौदा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चौदा, तेवीस आणि चोवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेरा, चौदा, सोळा, सतरा, वीस, तेवीस आणि चोवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चौदा, तेवीस आणि चोवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सतरा आणि बावीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा आणि तेवीस. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. तेव्हाच आपली ही प्राणप्रतिष्ठा उपयोगात येणार आहे मित्रांनो. कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो, तरच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत राहतात मित्रांनो. अन्यथा त्यांना खंडित मानले जाते आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मग आपल्या घरची घरच्या देवघरातील मूर्ती असो व मंदिरातली मूर्ती असो मित्रांनो, तेव्हा हा फरक लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा जर मुहूर्त आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, श्री नरसिंह जयंती आहे. या योगावर आपण भगवान श्री विष्णूच्या मंदिरात जाऊन यांचा अभिषेकयुक्त सोहळा आपण स्वतः पाहू शकता मित्रांनो, कारण नरसिंह देवतेचे मंदिर आपल्याला कुठे सहसा सापडणार नाही. ते इतर कोणाच्या मंदिरामध्ये जाण्यापेक्षा आपण विष्णू भगवंताच्या मंदिरात जावे आणि ही नरसिंह जयंती जो जन्मोत्सव आहे तो आपण अटेंड करावा मित्रांनो. घरी आपल्या देवघरामध्ये हा आपल्याला करता येणार नाही मित्रांनो, केला तरी तो विधिवत होणार नाही मित्रांनो. जन्म सोहळा रात्री आठ वाजून दोन मिनिटांनंतर भद्रा योग आहे मित्रांनो. हा राहूच्या अंडर येणारा योग असल्यामुळे यात सहसा आपण आपली महत्त्वाची कामे टाळा, जेणेकरून त्यात आपल्याला अपयश येणार नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेपर्यंत आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोषही लागू शकतो मित्रांनो. आणि जे रेग्युलर आपण करतात ते केव्हाही आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्या कामांना तो बिघडवतो मित्रांनो, त्यामुळे महत्त्वाची कामे शक्यतो विशेष कामे करू नका या काळामध्ये. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये मित्रांनो आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा मित्रांनो. मित्रांनो, जी नरसिंह नवरात्र आपण सुरू केलेली होती ती आजच्या दिवशी समाप्त होणार आहे मित्रांनो. तेव्हा हे घट विसर्जनाचा देखील विधी आपल्याला करायचा आहे मित्रांनो. जर आपण आपल्या कुळाच्या प्रमाणे घट बसवले असतील नरसिंह भगवंताचे तर. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.